नमस्कार. एक हिंदी चित्रपट आठवतोय, सिलसिला. त्यात अमिताभ बच्चनचा एका गाण्याच्या आधीचा संवाद आहे. संवाद मोठा सुरेख आहे, तो जरा ऐकूयात का? मैं और मेरी तन्हाई अक्सर ये बातें करते हैं. तुम होती तो कैसा होता, तुम ये कहती, तुम वो कहती, तुम इस बात पे हैरान होती, तुम उस बात पे कितनी हंसती, तुम होती तो ऐसा होता, तुम होती तो वैसा होता, मैं और मेरी तन्हाई अक्सर ये बातें करते हैं. ऐकला? तुम ये कहती, तुम वो कहती, मैं और मेरी तन्हाई अक्सर ये बातें करते हैं. खरंय, मी आणि माझं एकटेपण हे दोनच आता एकमेकांशी बोलताय. उरलं कोणीच नाही म्हणून आपलं आपल्याशीच बोलायचं आणि आपला संवाद पुढे चालू ठेवायचा. असलं काही राजकारणात पण चालू असतं. दोन घटना तुम्हाला मला सांगायच्यात, एक दाखवतो आणि एक सांगतो. आधी दाखवतो ते बघा.
उद्धव ठाकरे साहेब काय ॲक्शन मूडमध्ये नव्हते का? कसलं ऑपरेशन टायगर? आज सत्ता आहे म्हणून ऑपरेशन हो. उद्या सत्ता नसेल तेव्हा यांचं अख्खं दुकान खाली होईल, रिकामं होईल. मी मागे म्हणालो, 1-2 तास आमच्या हातामध्ये ईडी आणि सीबीआय द्या, अमित शहा सुद्धा आमच्या पक्षामध्ये प्रवेश करतो. 2 तास ईडी आमच्या हातात द्या, अमित शहा मातोश्रीवरती येऊन शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याशिवाय राहणार नाही. हे आम्हाला काय तुम्ही सांगता हो? महाराष्ट्रामध्ये द्या ना, बावनकुळ्यांपासून सगळे तुम्हाला दिसतील कलानगरच्या दारामध्ये. ही सत्तेची मस्ती आम्हाला दाखवू नका. सत्ता आम्ही सुद्धा भोगलेली आहे, आम्ही सुद्धा सत्तेवर होतो, पण इतक्या विकृत पद्धतीनं, सूडबुद्धीनं आम्ही कधी सत्ता राबवली नाही.
हे कोण होते वेगळं सांगण्याची गरज नाही. संजय राऊत म्हणजे ते होते 15 मिनट के लिए पुलिस हटा दो, फिर देखो होता है क्या. ते गाणं नाही का, फिर देख होता है क्या. तसं 2 तासाकरता आमच्याकडं ईडी सीबीआय सारख्या यंत्रणा देऊन दाखवा, मग अमित शहा मातोश्रीवर येऊन शिवगंडन, मी चुकतोय, शिवबंधन बांधून घेतील. <laughs> म्हणजे शतकातले एखादा विनोद म्हणून सांगायला जावं तर दुसऱ्या दिवशी 9:30 वाजता शतकातला आणखी एक मोठा विनोद घडतो. रोज विनोदाचे बेताज बादशाह झालेत संजय राऊत, बेताज बादशाह. म्हणे 2 तासाकरता ईडी सीबीआय देऊन दाखवा. तुम्ही तो पिक्चर बघितलाय का हो? नायक नावाचा, अनिल कपूरचा. चला आज पिक्चरवरच आठवायला लागले सगळं, का कोणास ठाऊक. त्यात अनिल कपूरला अमरीश पुरी 24 तासाकरता एक दिन का मुख्यमंत्री करून टाकतो.
आणि एक दिवसाचा मुख्यमंत्री झाल्यावर जो काही गोंधळ अनिल कपूर घालतो ना, तो सगळ्या जगाने बघितलाय. कदाचित असाच 2 घंटे का ईडी वाला, 2 घंटे का सीबीआय वाला असं राऊतांना व्हावं वाटत असेल. दिल बहलाने के लिए ख्याल अच्छा है गालिब. देणार आहे कोण, घेणार आहे कोण, येणार आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. लिहून ठेवा, 2029ला सुद्धा लांब लांब पर्यंत यांची किंवा यांच्या हितचिंतकाची सत्ता येण्याची शक्यता मला तरी दिसत नाही, लांब लांब पर्यंत दिसत नाही. म्हणजे 29चा विचार केला तर 34ला हे कस तरी विचार करू शकतील, म्हणजे तोपर्यंत जवळपास 9 वर्ष उलटलेली असतील अजून पुढची. तोपर्यंत कोणाचं काय राहिलं असेल माहित नाही. ईडी सीबीआय आल्यावर सत्ता येते किंवा माणसं येऊ शकतात हा जर भ्रम राऊतांना झाला असेल ना, तर तो राऊतांनी काढून टाकावा. हा मनातल्या मनात केलेला संवाद आहे. सत्ता असती तर मी हे केलं असतं, तुम वो कहती मैं वो कहता, मैं ईडी को भेजता, मैं सीबीआई को भेजता, फिर अमित शाह आ जाते, नरेंद्र मोदी आ जाते, देवेंद्र फडणवीस घुटनों के बल आ जाते. हे असलं काहीतरी चाललंय सगळं, बाकी काही नाही. म्हणजे तू माझ्याकडे सत्तेला, तिथे अमिताभला ती मिळाली नव्हतीच, इथे यांना ती मिळणार नाहीये. तू असतीस तर मग ईडी माझ्या बाजूने राहिली असती, सीबीआय माझ्या बाजूने राहिली असती, मग मी हे सगळं ईडी सीबीआय इन्कम टॅक्स हे भाजपवाल्यांवर चालवलं असतं, मग अमित शाह मातोश्रीवर आले असते, हे उद्धव साहेब कृपया आम्हाला वाचवा, असं करू नका. जसं काही केंद्रात सत्ता काँग्रेसची आल्यावर पंतप्रधान राहुल गांधी आणि गृहमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंना नेमणार होते आणि ईडी सीबीआय इन्कम टॅक्स अर्थमंत्री गृहमंत्री उद्धव ठाकरे आणि यांच्या हातात देऊन सगळे यांच्याकडून घडवून आणणार आहेत. काय काय गंमत असते ना काय काय एका माणसांची बोलायची. एक विनंती करायला हा विशेष व्हिडिओ सगळ्याच व्हिडिओत मी जोडतोय. विनंती ही आहे की अनालायझरचं मोबाईल ऍप्लिकेशन आलेलं आहे, त्याला आपण डाउनलोड करून घ्यावं. ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून त्या मोबाईल ऍप्लिकेशनला घेऊ शकता. जेवढे लोक अधिक घ्याल तेवढा अनालायझरला आपल्या विस्तारासाठी उपयोग होईल. आजकाल राऊतांच्या बोलण्यावर व्हिडिओ करावा आणि वेळ वाया घालावा असं पण वाटत नाही, पण कधी कधी काय होतं माहितीये का, गंमत घडत असते. म्हणजे मी फार गांभीर्यानं हा व्हिडिओ करत नाहीये म्हणून चित्रपटाची उदाहरणं दिलीत तुम्हाला, गांभीर्यानं करत नाहीये. याच काही महोदयांनी आपली पंटर कामाला लावली आणि त्या पंटरनी एक नवं गणित महाराष्ट्राला दिलं. 2019 साली शरद पवारांनी जे गणित महाराष्ट्राला दिलं होतं तेच गणित आता पुन्हा एकदा करता येतं का याचा विचार चाललाय. हे काय होतं, त्यावेळेला भाजप वगळता सगळे पक्ष एकत्र आले तर सहजपणे सत्ता स्थापन करू शकू असं पवारांना वाटलं होतं आणि भाजप नको म्हणून पवारांनी चाल खेळत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांना एकत्रित घेऊन उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं आणि सत्ता आणली होती. तसं गणित आत्ता सुद्धा घातलं जात आहे. जरा गणित तपासून बघायचंय का? बघा, कागदावर दाखवतो तुम्हाला मी. आता शिवसेना या पक्षाचे 60 आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाचे 40 आमदार आहेत, म्हणजे एकूण झाले 100. हे दोन्ही पक्ष आत्ता महायुतीमध्ये आहेत. दुसरीकडे जाऊया. शिवसेना UBT म्हणजे उबाठा या गटाचे 20 आमदार आहेत, काँग्रेसचे 19 आमदार आहेत, शरद पवार गटाचे 10 आमदार आहेत. ही संख्या होते 49. 100 अधिक 49 हे झाले 149. झालं की बहुमत. म्हणजे शरद पवार अजित पवार वैर विसरतील, शिंदे उद्धव ठाकरे वैर विसरतील आणि काँग्रेसला सोबत घेऊन हे आपलं सरकार स्थापन करतील. मुख्यमंत्री कोणाचा होईल सांगता येईल? शिंदेचा, उद्धव ठाकरेंचा, अजित पवारांचा की अजून कोणाचा सांगता येईल? शरद पवारांना जागा मिळतील, मंत्रिपद मिळेल, काँग्रेसला कोणी काही देईल? चला 19 म्हणून थोडंफार कोणी देईल, पण होईल बरं. हे असलं गणित मांडताना एक गोष्ट विसरली आहे की भाजपकडं त्यावेळेला फक्त 105 होते, आता भाजपकडं 137 आहेत. पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, अजितदादा आणि शिंदेच्याकडं मिळून असलेल्या आमदारांची जी भाजपची आहे ती संख्या आहे 15. म्हणजे 149, भलेही 50 करू आपण, वजा केले 15 तर संख्या येते 35, 135, बहुमताच्या पुन्हा खाली. आणि भाजप 137, त्यावेळेला लागणाऱ्या बहुमतापेक्षा भाजप पुढे असेल. अरे वेड्यासारखी गणितं मांडायची आणि काहीतरी दिल बहलाने के लिए आएंगे मेरे कर्ण अर्जुन आएंगे, येणार, आमची सत्ता येणार असं म्हणत राहायचं. जसं मी सांगायचो बघा, 2.5 वर्षात हे सरकार पडणार आहे आणि खरंच 2.5 वर्षानंतर पडलं होतं. तसं यांना उगाचच आता सुरू करावं वाटतंय आणि हे सरकार पडणार आहे, आमचं सरकार येणार आहे असं वाटतं. हा खेळ जर घडला ना तर महाराष्ट्राचा काय खेळ खंडोबा होईल हे बघायला नको. बाकी या सगळ्या गोष्टी गंमत म्हणून बघाव्या आणि राऊतांच्या या स्वप्नाकडं तुम ये कहती मैं वो कहता, मग नाटक करायला लावली असती, त्या गोष्टीसारखं बघावं. ती गोष्ट आहे ना, एक काचेची भांडी विकणारा माणूस भांडे विकत विकत जात असतो, त्याला एका झाडाखाली झोप लागते, त्या स्वप्न पडतं की आपल्याला एक अंड सापडलंय, त्या अंड्यातून एक कोंबडी बाहेर आली आहे, त्या कोंबडीने 4 अंडे दिलेत, मग त्या 4 अंड्यातून पुन्हा 4 कोंबड्या बाहेर आल्यात, मग त्या 4 कोंबड्यांनी मिळून 40 अंडे दिलेत, त्या 40 अंड्यातून 40 कोंबड्या बाहेर आल्यात, हा त्या सांभाळतोय, मग 400 झाल्या, 4000 झाल्या, मग 4000 कोंबड्या, मग 4000 कोंबड्यांनी दिले रोजचे अंडे विकून येणारे पैसे, मग हा श्रीमंत झालाय, मग याला बायको मिळाली आहे, बायको त्याचे पाय दाबायला लागली आहे, बायको पाय दाबता थोडंसं हे करेल, चुकेल, हा लाथ मारेल बायकोला, बाजूला पडेल, हा लाथ मारतो, भांड्याच्या त्या काचेच्या भांड्याच्या दृढीवर जाऊन ती लाथ पडते आणि खळकन सगळं फुटून जातं. छन से जो टूटे कोई सपना, संपलं सगळं. तसं राऊतांचं चाललंय. तुम ये कहती मैं वो कहता, मग हे फोडू मग ते फोडू, हे येतील ते येतील, अशा सगळ्या गमती जमती आपणही गमती जमती म्हणूनच बघाव्यात, बाकी काही नाही. नमस्कार.